नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चॉकलेट आणि ड्रायफ्रूटचा डेझर्ट बनवत आहोत. त्यासाठी मी मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. मगजच्या मोठ्या बिया घेतलेल्या आहेत, छोट्या बिया मगजच्या त्या पण घेतलेल्या आहेत. एक केळ घेतलेला आहे आणि कॅडबरी घे घेतलेला आहे आणि थोडं तेल. चॉकलेट वितळण्यासाठी मी थोडंसं तेल घेणार आहे. चला तर मग रेसिपीला तयारी करू. हे काढून ठेवते साईडला आणि ह्याच्यामधले मी जे मनुके आहेत काळे आणि तुम्हाला सांगते अंजीर आहे, ते सगळं मी काढून घेते आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये भिजू घालते एक दहा मिनिटासाठी. सगळं काढते, काळे मनुके आणि ते दुसरे मनुके. पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी टाकून देते हे सगळं. हे घेतलेलं आहे. ह्याला आता थोडे सादळल्यासारखे आहेत, त्याला थोडं जरासं गरम करू पॅनमध्ये. तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, फक्त गरम करायचं आहे. सगळं मिक्सरवर वाटून घेतलं मी ते काजू बदाम जे गरम केलेले आहेत ते आबडधोबड घेतलेले आहेत. आता या मगजच्या बिया आहेत त्यासुद्धा आबडधोबड वाटून घ्यायच्या मिक्सरवर, थोड्या वाटून घेतलेल्या आहेत. आता जे आपण मनुके भिजवलेले होते ते पण घेऊ. हे मिक्स करून घेते तोवर. मिक्सरवर वाटून घेते सगळं. हे पण जरा आबडधोबडच वाटून घ्यायचं थोडं. हे सगळं मिक्स करते मी. पोरं खात नाहीत, हे असं करून दिलं तर खातील तरी. आता आपण केळं घेतलेलं आहे, केळला मॅश करते काट्याच्या साहाय्याने मी. दीड केळं घेतलेलं आहे, अर्धा वाढवलेला आहे. केळ हे बाइंडिंगचं काम करतं, त्यामुळं मी केळीचा वापर केलेला आहे. मॅश झालेला आहे. आता जे आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून देऊ. वाटून जे घे घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करते, चांगल्या प्रकारे मिक्स करू.
आता एक प्लेट घेऊ, प्लेट घेतलेली होती, त्याच्यावर बटर पेपर ठेवलेला आहे. आणि हे सगळं सारण जे आपण वाटलेलं आहे ते सगळं मिक्स करते. आणि हे एक अर्ध्या तीस मिनिटासाठी आपण गॅसवर थोडंसं पाणी ठेवून त्याच्यावर वाफवून घेऊ. जर तुमच्याकडं ओव्हन असेल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर ठेवू शकता. तर हे असं मी ज्याच्याकडं ओव्हन नाहीच आहे त्यांनी हा असं करून बघा. त्याच्यावर हे ठेवून देते मी, एक तीस मिनटासाठी वाफवून घेते. याला झाकण टाकते. आता ते शिजस्तोवर आपण चॉकलेटचं करू. हे मगजच्या बिया जे छोट्या होत्या त्या आपण मिक्सरवर वाटून घेतलेल्या आहेत मी. आबडधोबड बटर घेतलेलं आहे थोडं, एक चमचा, एक चमचाच घेतलेला आहे, नाहीतरी आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. आणि चॉकलेट जे होतं ते मी फोडून घेते, सगळे तुकडे करून घेते. मेल्ट करायचं आहे आपल्याला. फ्लेवर येण्यासाठी बटरचा थोडा वापर करते मी. आता हे पाणी चांगलं तापलेलं आहे, याच्यावर आपण हे मेल्ट करायला घेतलेलं आहे. तुम्ही ओव्हनचं भांडं आहे ना तेच घ्या. मी ओव्हनचं भांडं घेतलेलं. जर ओव्हनचं भांडं नसेल तर काचेचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये चांगलं मेल्ट होतं हे. मी ओव्हनचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर वगैरे टाकून ठेवलेलं, दाखवायचं राहिलं पण बटर टाकलेलं आहे मी. मिक्स करते चांगलं. त्याच्यामध्ये थोडं तेल पण टाकलं होतं. आता हे गरम झालेलं आहे व्यवस्थित आणि आपलं चॉकलेट पण वितळलेलं आहे. आता चॉकलेट टाकून घेते, पसरून घेते सगळीकडं. पोरंही नट्स वगैरे खात नाहीत ना, त्यामुळे असा पदार्थ तुम्ही नक्की करून द्या, खातील. आता ह्याला फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवू एक, मला वाटतं एक तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून टाकू. त्याच्यावर ते नट्स आपण मग मगजच्या बिया मिक्सरवर आबडधोबड घेतलेल्या आहे. तुम्हाला थोडं टाकायचं टाका, मी सगळ्याच टाकते त्याच्यावर आता. आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊ एक एक तासासाठी.
एक तासानंतर झालेलं आहे. बघू आपण आता प्लॅट प्लेट जी आहे आपली खालची ती काढून घेते. बटर पेपर चिकटले का पाहते, नाही चिकटलेलं. चला तर ह्याला कापून घेऊ. कापून घेते. आता त्याचे पीस तयार करू आपण कापून शनी. झालेलं आहे. हे बघा किती मस्त पीस पडलेला आहे फ्रीजमध्ये. अजून अजून अर्धा तास जरी ठेवला ना तरी खरं खूप कडक मस्त होतात ते, पण सॉफ्टच राहतात, जास्त कडक पण होत नाही. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. हा पदार्थ नक्की करून बघा, पोरांसाठी खूप छान आहे, मोठ्यांसाठी पण खूप छान आहे. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना. आणि हा पदार्थ नक्की करून बघा. बाय सगळ्यांना.